राज्य सरकारने जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट मध्ये बदल करून एक नुकताच अध्यादेश काल काढलेला आहे. खरं तर विधिमंडळाच्या अधिवेशनात त्या संदर्भात चर्चा न करता अध्यादेश काढायचा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या आता निवडणुका सुरू आहेत त्या निवडणुकीमध्ये ज्या उमेदवारांच्या काही तक्रारी असतील, समजा एखाद्याचा अर्ज बाद झाला किंवा त्याला काही अपील करायचं असेल तर आता इथून पुढे निवडणूक आयोगाच्या किंवा निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या निर्णयाच्या विरोधात कोर्टात जाता येणार नाही अशा पद्धतीचा अध्यादेश काढून प्रशासनाने सुद्धा त्याच्यामध्ये मान डोलवून सरकारच्या होला हो मिळवत हा चुकीच्या पद्धतीने हुकुमशाही पद्धतीने अध्यादेश काढलेला आहे. हा महाराष्ट्रातल्या तमाम स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील जे जे कोणी उमेदवार असतील, ज्यांना काही निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचे अधिकारीचे निर्णय पसंत नसतील, त्याला जर कोर्टात जायचं असेल तर त्याला आता कोर्टात जाता येणार नाही. ही सरळ सरळ हुकुमशाही आहे. या राज्य सरकारचा, महायुतीच्या सर्व घटक पक्षांचा हुकुमशाही प्रवृत्तीचा मी निषेध करतो. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष या निर्णयाचा तीव्र विरोध करत आहे.